बेरोजगारीचा मुद्दा ऐरणीवर असताना एक सुखावणारी बातमी समोर आली आहे. एप्रिल महिन्यामध्ये नोकऱ्यांमध्ये नऊ टक्क्यांनी वाढ झाली आहे. ही बातमी आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. तसंच औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाचा आढावा सुद्धा आपण घेणार आहोत. तर I P एलमध्ये आज कोलकाता आणि मुंबई या दोन संघांमध्ये लढत होतीये, याचं विश्लेषण सुद्धा ऐकणार आहोत. एकीकडे अरविंद केजरीवाल यांना जामीन मंजूर झालाय, तर दुसरीकडे ब्रिजभूषण सिंग यांच्यावर आरोप निश्चितेचे आदेश कोर्टानं दिले आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज अकरा मे, वार शनिवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे रोजगार संदर्भातली. लोकसभा निवडणुकीच्या निमित्त सध्या बेरोजगारीचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे आणि अशा वेळी एक सुखावणारी बातमी समोर आली आहे. एप्रिल महिन्यात वार्षिक आधारावर देशात नऊ टक्के नोकऱ्यांमध्ये वाढ झाली आहे. यावरून असं दिसून येत आहे की रोजगाराच्या संधींमध्ये सुधारणा होतीये. एप्रिल महिन्यात प्रामुख्यानं उत्पादन, आरोग्यसेवा, रसायन, खत, अभियांत्रिकी, सिमेंट, बांधकाम आणि इतर क्षेत्रातल्या नोकऱ्यांमध्ये सुधारणा झाली आहे. फाउंडेड इनसाइट ट्रॅकर या संस्थेच्या माहितीनुसार रिटेल, ऑटो, रिअल इस्टेट, माहिती तंत्रज्ञान आणि तेल, गॅस, ऊर्जा या क्षेत्रांमध्ये या महिन्यात रोजगारात मध्यम स्वरूपाची वाढ झाली. फाउंडेडचे सीईओ शेखर गरिसा यांनी सांगितलं की स्टार्टअपमधल्या निम्म्याहून अधिक नोकरीच्या जाहिराती नवीन कर्मचाऱ्यांसाठी असतात. उत्पादन क्षेत्रात रोजगारात एकतीस टक्क्यांनी लक्षणीय वाढ झालेली आहे. फाउंडेड इनसाइट ट्रॅकर अर्थात एफ आय टी हे फाउंडेडद्वारे ऑनलाईन जॉब पोस्टिंगचं विश्लेषण करतं. तसंच भारताची स्टार्टअप इकोसिस्टीम ही शहरांपलीकडे वेगानं विस्तारते असं दिसून आलंय. पण यामध्ये बंगळुरू, दिल्ली एन सी आर आणि मुंबई ही शहरं अजूनही स्टार्टअपचं केंद्र म्हणून अबाधित आहेत. याउलट कृषी आधारित उद्योग, शिपिंग, ग्राहकोपयोगी वस्तू आणि पॅकेजिंग यांसारख्या क्षेत्रातील नोकऱ्या भारतीय वार्षिक आधारावर घटल्या आहेत. अहवालानुसार गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी एप्रिलमध्ये स्टार्टअप कंपन्यांची संख्या ही सदोतीस टक्क्यांनी वाढली आहे. या नवीन कंपन्यांमध्ये एकूण नोकऱ्यांची संख्या ही चौदा टक्क्यांनी वाढली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाच्या आढाव्याची. या ठिकाणी सध्या राजकीय परिस्थिती कशी आहे, प्रचारादरम्यान कोणत्या उमेदवाराचं पारडं कसं असणार आहे, लोकांचा कल कसा आहे, याबाबत आपल्याला माहिती देत आहेत दैनिक सकाळच्या छत्रपती संभाजीनगर आवृत्तीचे संपादक संतोष शाळीग्राम. ऐकूया.
नमस्कार. छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वीचं औरंगाबाद या लोकसभा मतदारसंघातलं आत्ताचं चित्र काय आहे याचा आढावा आपण घेऊ. या मतदारसंघामध्ये शिवसेनेचे म्हणजे शिंदे गटाचे संदीपान भुमरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे आणि एम आय एमचे इम्तियाज जलील हे रिंगणात आहेत.
इम्तियाज जलील विद्यमान खासदार आहेत. चौथा उमेदवार म्हणजे हर्षवर्धन जाधव. हर्षवर्धन जाधव हे एकोणीसमध्येही निवडणूक रिंगणात होते. दोन लाख त्र्याऐंशी हजार मते त्यांनी घेतली आणि त्याचा फटका खैरेंना बसला, ते पराभूत झाले. या निवडणुकीला वेगळी पार्श्वभूमी आहे. एक तर मराठा आंदोलन हे मोठी घडामोड इथली आहे. त्यानंतर शिवसेना शिवसेना पक्षाची दोन शकलं झाली, राष्ट्रवादीची दोन शकलं झाली आणि आता शिंदे गटाबरोबर भाजप हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या समोर आहे. प्रचार शिगेला पोहोचलेला आहे. उद्या शेवटचा दिवस आहे प्रचाराचा. खूप काही मुद्दे असे प्रचारात इथे काही चर्चिले गेले नाही. सामान्य तर प्रचारातनं बाजूला होता, सामान्यांचे मुद्दे बाजूला होते. इथं महत्वाची एक गोष्ट म्हणजे पाण्याचा मोठा प्रश्न आहे. गेली वीस वर्ष शिवसेना भाजप इथे सत्तेत आहे, महापालिकेत होती. चंद्रकांत खैरे स्वतः अनेक वर्ष इथे खासदार आहेत, परंतु इथला पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही. हा प्रचाराचा मुद्दा जरी पक्षांचा किंवा उमेदवारांचा नसला तरी लोकांच्या चर्चेचा मुद्दा मात्र पाण्याचा आहे. ग्रामीण भागाकडे सरकल्यानंतर तुम्हाला शेतीमाल, त्याच्यानंतर निर्यात धोरणं, केंद्र सरकारची निर्यात धोरणं हा एक मोठा चर्चेचा मुद्दा दिसतो. परंतु मोदी हा एक फॅक्टर इथं आहेच आहे. शहरी भागांमध्ये तो तर जास्त हे दिसतो. म्हणजे उमेदवार कोणी असो, आम्हाला मोदीला आणायचं आहे असं लोक शहरी भागात बोलताना दिसतात. ग्रामीण भागामध्ये मात्र भाजपला थोडासा फटका बसेल अशी एक शक्यता इथे दिसते, कारण उघड उघड लोक बोलायला लागले आहेत. शेतीमालाचे शेतीमालाला भाव नाही, शेतीमालाचे अनेक प्रश्न आहे. शेतीमालाला भाव नसताना प्यायचं पाणी, शेतीचं पाणी हा सगळा भाग इथे चर्चेला जातो आहे. आता जर निवडणुकीचा आणि मतदानाचा विचार करायचा ठरल्यास इथं जाती समीकरणाचा पण एक भाग येतो. मुस्लिम आणि दलित इथं मोठ्या प्रमाणात हा मतदार आहे आणि त्याबरोबरीनं मराठा आणि ओबीसी असा एक मतदार आहे. हे दोन जे फॅक्टर आहेत म्हणजे मराठा, ओबीसी, मुस्लिम, दलित हे एका बाजूला जर फिरले तर मात्र निवडणुकीचा हे फिरू शकतो. आता त्यातल्या त्यात आत्ताच्या घडीला भुमरे आणि जलील यांच्यामध्ये थोडीशी फाईट दिसते आहे. मुस्लिम आणि दलित त्यांच्याकडे वळतील, मराठा आणि ओबीसी हा भुमरेंकडे वळू शकतो. खैरेंना खैरेंचं इथं नेटवर्कही खूप चांगलं उभं राहिलेलं आहे. गेली अनेक वर्ष ते खासदार असल्यामुळे त्यांनी चांगला इथं मतदारसंघ बांधलेला आहे. परंतु शेवटी सामाजिक काही गोष्टी असतात तर त्यावर ते सगळं अवलंबून आहे. परंतु खरी लढत ही भुमरे आणि जलील यांच्यामध्ये दिसते आहे. त्यातून आता कोण मतं जास्त आपल्याकडे आकर्षित करतं आणि कोण ह्या प्रचारांमध्ये पुढे बाजी मारतं त्याच्यावर सगळा हिशोब अवलंबून आहे. आता तेरा तारखेला इथे मतदान आहे आणि चार तारखेला निकाल निकाल आहे, त्याच्यामध्ये आपल्याला सगळं चित्र स्पष्ट होणार आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे I P एलची. आज कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध मुंबई इंडियन्स असा सामना पाहायला मिळणार आहे. ही लढत कशी असेल, कुणासाठी हा सामना किती महत्वाचा आहे, ऐकूयात.
बघता बघता I P एलच्या सतराव्या हंगामाचा साठावा सामना आलाय.
आज मुंबई इंडियन्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात सामना होणार आहे. मुंबई इंडियन्स ऑलरेडी प्लेऑफच्या रेसमधून इलिमिनेट झालेली आहे. तर सध्या पॉईंट टेबलमध्ये अव्वल स्थान के के आरचं आहे. सध्या ते सोळा गुणांसह अव्वल स्थानावर आहेत आणि ते अव्वल स्थान टिकवून ठेवण्यासाठी त्यांना मुंबई इंडियन्स विरुद्धचा सामना जिंकणं गरजेचं आहे. ते होम ग्राउंडवर खेळत आहेत, त्यामुळे ते नक्कीच त्यांचं पारडं जड असणार आहे. त्यात त्यांनी गेल्या तीन सलग तीन सामन्यात विजय मिळवलेला आहे आणि आता मुंबई इंडियन्सला हरवून विजयाचा चौकार पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून ते आजच्या सामन्याकडे पाहते पाहत असतील. मुंबई इंडियन्सनं गेला सामना जिंकला होता. सनरायझर्स हैदराबाद सारख्या तगड्या संघाला त्यांनी मात दिली होती. आता हाच विनिंग मोमेंटम ते ईडन गार्डनवरही कायम ठेवण्याचा नक्कीच प्रयत्न करतील. त्यामुळे सामना अटीतटीचा होईल यात काही शंका नाही. फक्त मुंबई इंडियन्सकडून कुणाकुणाला रेस्ट दिली जाते आणि कुणाला खेळवलं जातं हा एक प्रश्न आहे. जर रोहित शर्मा खेळला तर तो त्याच्या आवडत्या संघ आवडत्या स्टेडियमवर खेळेल आणि त्याच्याकडून नक्कीच मोठ्या खेळीची सर्वांकडनं अपेक्षा असेल, कारण की आता वर्ल्ड कपसाठी फार काही दिवस राहिलेले नाहीत आणि मुंबई इंडियन्सकडे देखील सामन्यांची म्हणजे एक दोनच सामने त्यांच्या हातात आहेत. त्यामुळं चांगल्या फॉर्ममध्ये आणि चांगल्या टचमध्ये रोहितला यायचं असेल तर आजच्या सामन्यात चांगल्या धावा करून दाखवाव्या लागतील.
अनिरुद्ध संकपाळ यांनी हे विश्लेषण केलं होतं. पॉडकास्टची चौथी बातमी आहे ब्रिजभूषण शरण सिंग बाबतची. महिला कुस्तीपटूंच्या लैंगिक छळाप्रकरणी भाजप खासदार आणि भारतीय कुस्ती महासंघाचे माजी अध्यक्ष ब्रिजभूषण सिंग यांच्या विरोधात आरोप निश्चित करण्याचे आदेश दिल्लीच्या राऊज अव्हेन्यू कोर्टानं आज दिले आहेत. यासाठी ब्रिजभूषण यांच्या विरोधात पुरेसे पुरावे असल्यामुळे निरीक्षण कोर्टानं नोंदवलंय. ब्रिजभूषण यांच्या विरोधात सहा महिला कुस्तीपटूंनी तक्रार दाखल केली होती. भारतीय दंड संहितेचं कलम तीनशे चौपन्न महिलेला इजा करण्याच्या उद्देशानं तिच्यावर हल्ला करणं, तीनशे चौपन्न अ लैंगिक छळ, कलम तीनशे चौपन्न ड पाठलाग करणं आणि कलम पाचशे सहा धमकी देणं या अन्वये आरोप निश्चित केले जाणार आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे अरविंद केजरीवाल यांच्याबाबतची. कथित अबकारी कर घोटाळ्याप्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सुप्रीम कोर्टानं अखेर अंतरिम जामीन मंजूर केलाय आणि ते तुरुंगातनं बाहेर आले आहेत. त्यांच्या पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी त्यांना कोर्टानं हा जामीन मंजूर केलाय. आपचा सर्वाधिक प्रभाव दिल्ली आणि पंजाब या दोन राज्यात आहे. या दोनही ठिकाणी मतदानासाठी आणखी अवधी असल्यानं आपला तयारीसाठी वेळ मिळणार आहे. दिल्लीत सात जागांसाठी पंचवीस मे रोजी तर पंजाबमध्ये तेरा जागांसाठी येत्या एक जूनला मतदान होणार आहे.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे गुगल वॉलेट संदर्भातली. गुगल वॉलेट नुकतंच भारतात लॉन्च झालंय. गुगल इंडियाकडनं या डिजिटल वॉलेटचं अनावरण करण्यात आलेलं आहे. पण गुगल वॉलेटचा पैशाशी किंवा गुगल पेशी काहीही संबंध नाहीये. तर मग आहे तरी काय हे गुगल वॉलेट? तर युजर्स आपलं credit card, debit card, gift card इत्यादी डिजिटल स्वरूपात या वॉलेटमध्ये ठेवू शकतात. गुगलनं भारतात फक्त अँड्रॉइड युजर्ससाठीच हे वॉलेट लॉन्च केलेलं आहे. सरकारच्या डी जी लॉकर प्रमाणेच या वॉलेटचं काम असणार आहे. आता पॉडकास्टची शेवटची आणि सातवी बातमी ऐकूयात. एका मुलाखती दरम्यान मराठमोळा बॉलिवूड अभिनेता आणि निर्माता दिग्दर्शक श्रेयस तळपदे यानं एक मोठं विधान केलंय. बड्या स्टार्सची आता क्रेज राहिलेली नाही हे सांगत असताना त्याचं कारण सुद्धा त्यानं सांगितलंय. आपल्या आगामी चित्रपटाच्या प्रमोशनच्या दरम्यान बोलत असताना त्यानं हे सडेतोड विधान केलंय. श्रेयसनं म्हटलंय की वर्षानुवर्षे स्टार्सना डोक्यावर घेण्याची परिस्थिती आता बदलली आहे. लोक आता थकले आहेत, त्यामुळे ते आता चित्रपटाचा ट्रेलर आधी पाहतात आणि त्यावरनच थिएटरमध्ये हा चित्रपट पाहायचा की नाही हे ठरवतात. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.